श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्या घरात रोज सकाळी किंवा संध्याकाळी दिवा लावला जातो त्या घरातील स्त्री पुरुषांनी नक्की हा व्हिडिओ बघावा, तुमच्यासोबत काय घडत आहे ते त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, घरावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. मान्यतेनुसार नियमित पूजा केल्याने घरात सुख शांती राहते, तसेच कुटुंबात आशीर्वादही येतात. देवतांची पूजा करताना दिवा लावणे आवश्यक मानले जाते. याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. संध्याकाळी मुख्य दरवाजावर दिवा लावण्याचे अनेक फायदे आहेत. हिंदू घरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा आणि आरती केली जाते आणि आपल्या हिंदू धर्मात उपासनेचे काही नियम दिलेले असतात. पूजेदरम्यान दिवा लावणे ही आवश्यक मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजासमोर आणि तुळशीला रोज दिवा लावण्याचे कायदे आपल्याकडे आहेत. यामुळे व्यक्तीला विशेष लाभ होतो. सहसा हिंदू घरांमध्ये संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा देवघरात हा दिवा लावला जातो. तर याबद्दलची आता संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. देवी देवतांच्या पूजेपासून हवन, पठण किंवा कोणत्याही शुभ कार्यक्रमापर्यंत दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावल्याने जीवनातील अंधार तर दूर होतोच, पण घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. शास्त्रानुसार दिवा लावणे जीवनातील संकटे संपतात आणि यासोबतच वास्तुशास्त्रात असे मानले जाते की दिवा लावल्याने वास्तुदोष देखील दूर होत असतात. अशी अनेक प्रकारची माहिती आपल्याला आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये मिळत असते. पण ज्यावेळेस आपण रोज सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो तर त्या दिवा लावत असताना सुद्धा काही नियमांचं पालन आपल्याला करायचं असतं. त्यामध्ये सर्वात प्रथम ज्यावेळेस आपण सकाळी दिवा लावतो त्यावेळेस रोज त्या दिव्यातील जी वात असते तर ती आपल्याला बदलायची असते. आता सपोज आपण एक वात आज लावलेली आहे आणि तीच वात जर आपण पुढेही कंटिन्यू रोज करतोय तर त्याचे फायदेही आपल्याला होत नाही. त्यामुळे रोज दिव्यातील वात ही बदलणं खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर दिवा हा देवघरासमोर कमीत कमी 1 तास तरी जळाला पाहिजे याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. दिव्यातील ज्या वाती असतात ना उरलेल्या तर त्या फेकून द्यायच्या नाही, त्या आठवड्याभराच्या तुम्ही साठवून ठेवायच्या आहेत आणि नंतर त्या तुम्ही जाळून टाकू शकता. म्हणजेच कापूरसोबत तुम्हाला त्या जाळायच्या असतात. याने घरातील जी सकारात्मक लहरी आहेत, सकारात्मक ऊर्जा आहेत ना, तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होत असतात. हा एक साधा उपाय देखील तुम्ही आपल्या घरामध्ये करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला एक अगदी साधा सोपा लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी एक प्रभावी असा उपाय करायचा असतो. हा दिव्याचा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहील. घरातील आपले वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, नजरबाधा, शत्रुपीडा सर्व दूर होण्यासाठी मदत होईल. हा उपाय तुम्ही रोज सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. किती दिवस हा उपाय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे त्याची आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. सर्वात प्रथम हा दिवा ज्यावेळेस तुम्ही लावणार आहात तर त्याचे फायदे काय होणार आहेत, यामुळे आपल्या घरामध्ये रोजचे होणारे कलह, भांडण, कटकट, वादविवाद हे कायमचे संपून जातील. त्याचबरोबर घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा संचारित होईल, नकारात्मक ऊर्जा ही संपून जाईल. त्याचबरोबर घरामध्ये आलेली पैसा हा घरामध्ये टिकून राहील. म्हणजेच काय तर माता लक्ष्मी या नेहमी आपल्या घरावरती प्रसन्न राहतील, घरावरील वातावरण हे शुद्ध होईल आणि अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत, तुमच्या मनातील इच्छा आहे, धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती ह्या संबंधीच्या तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या सर्व इच्छा तुमच्या नक्कीच पूर्ण होतील. आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये दिवा लावल्यामुळे आपल्या मनातील जी भावना आहे तर ती आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचत असते. आपण ज्यावेळेस पूजेला सुरुवात करतो त्यावेळेस सर्वात प्रथम आपण दिवा लावतो आणि त्यानंतर आपण आपली पूजा ही पुढे कंटिन्यू करत असतो. कारण का दिव्याच्या माध्यमाने आपली पूजा ही आपल्या देवांपर्यंत पोहोचली जाते. त्यामुळे नेहमी हा नियम लक्षात ठेवायचा. तुम्ही सकाळी पूजा करा, संध्याकाळी पूजा करा, त्यावेळेस सर्वात प्रथम दिवा आपल्याला लावायचा असतो आणि त्यानंतरच आपल्याला रोजची आपली पूजा कंटिन्यू करायची असते. तर हा एक नियम आपल्याला दिव्याच्या संबंधित पाळायचा असतो. त्यानंतर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत. या उपायासाठी तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल तरीही तुम्ही हा उपाय करू शकतात, चालेल, काहीच अडचण नाही. हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तुम्ही सकाळी देखील करू शकतात, संध्याकाळी देखील करू शकता, तुमची इच्छा, कोणत्याही एका टायमिंगला तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय करत असताना जो तुम्ही दिवा घेणार आहात ना, तर तो मातीची पंती घेऊ शकतात, इतर कोणताही दिवा असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकतात. फक्त तो स्वच्छ असावा, कुठे तुटलेला, फुटलेला, काळा झालेला असा दिवा अजिबात नको. आता दिव्यामध्ये जे साहित्य आपण टाकणार आहोत तर ते रोजचं साहित्य तुमचं चेंज झालं पाहिजे. दिव्यातील रोजची वात जी आहे तर ती चेंज झाली पाहिजे.
पहिलं साहित्य आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकायचं आणि त्यानंतर नवीन त्यामध्ये साहित्य टाकायचं. दिव्यातील वातसुद्धा तुम्हाला रोज नवीन आपल्याला बदलायची आहे. त्याचबरोबर दिवासुद्धा रोज स्वच्छ धुवून पुसून आपल्याला नंतर तो प्रयोगामध्ये आणायचा आहे. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करणार आहात तर एकतर हा उपाय तुम्ही मंगळवारी शुक्रवारी करू शकता, कारण हे लक्ष्मी प्राप्तीसाठीचे अतिशय प्रभावी दिवस असतात. या दिवशी नसेल तुम्हाला शक्य तर आठवड्यातील कोणत्याही दिवसापासून सलग आठवडाभर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा असतो. तर आता एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटच्या खाली तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे, त्या तांदळावरती दिवा ठेवायचा आहे. 2 कापसाच्या जोड वातीची एक वात तुम्हाला तयार करायची आहे, त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप जे असतं तर ते टाकायचं आहे. तूपच टाकायचं आहे हे लक्षात ठेवा, कारण तुपामुळे माता लक्ष्मी ह्या आपल्याकडे खूप लवकर आकर्षित होतात. इथे तुम्हाला म्हशीचं तूप चालणार नाही, तुम्हाला इथे शुद्ध गाईचं जे तूप असतं तर तेच वापरायचं आहे. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला 3 काळी मिरी जी असते तर ती टाकायची आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील सर्व जे काही दुःख दारिद्र्य दोष अडचणी आहेत तर त्या दूर करा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्या दिव्यासमोर बसून तुम्हाला एकदा जे कनकधारा स्तोत्रम आहे तर त्याचं पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तर ह्या दोनच सेवा तुम्हाला त्या दिव्या समोर बसून करायच्या आहे. ह्या तुम्ही सकाळी सुद्धा हा उपाय करू शकतात किंवा संध्याकाळी जमत असेल तर संध्याकाळी देखील करू शकतात, काहीच अडचण नाहीये. फक्त उपाय करत असताना श्रद्धेने, विश्वासाने आणि जे नियम तुम्हाला सांगितलेले आहे त्या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. काळी मिरीमुळे आपल्या घरातील शत्रुपीडा तर दूर होतेच, पण त्याचबरोबर घरामध्ये धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीचे जे आपले मार्ग बंद झालेले असतात ना तर ते सुद्धा खुले होतात. असा हा प्रभावी उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात आपल्याला सांगितला जातो. तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा हा होताना दिसून येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.